नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न पेटला आहे. सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे, पण याला वकील गुणरत्न सदावर्ते यांनी सातत्याने विरोध केला आहे. अशाच वकील गुणरत्न सदावर्ते यांनी दावा केला आहे की मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये आर्थिक दुर्बल घटकातून म्हणजेच EWS मधून अर्ज करता येणार नाही, असे नोटिफिकेशन लोकसेवा आयोगाने काढले आहे. दरम्यान सदावर्ते यांचा हा दावा खरा असेल तर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे. मुंबई उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाला विरोध करणारी याचिका गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केली होती. त्याची सुनावणी नुकतीच पार पडली. यामध्ये सदावर्ते यांनी मराठा समाजाला तीन तीन प्रकारचे आरक्षण आहेत, त्यामुळे एक समाज तीन आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही असे म्हटले आहे. राज्यात मराठा समाज राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण, OBC आरक्षण आणि EWS लाभ घेत आहे. त्यामुळे एका समाजातला तीन आरक्षणाचा लाभ कसा घेतो असा सवाल सदावर्तेंनी न्यायालयात उपस्थित केला होता. तेव्हा न्यायालयाने त्यांचा युक्तिवाद मान्य करत नव्यानं रीट याचिका दाखल करण्यास परवानगी दिली होती. दरम्यान गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यात मराठा समाज आक्रमक झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचा लढा सुरू आहे. दरम्यान जरांगे पाटील यांना त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी राज्य सरकारने 13 जुलैपर्यंतची मुदत मागितली होती. ती मुदत आता संपली आहे. त्यामुळे जरांगे पाटील कोणते पाऊल उचलणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.